श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. सर्वप्रथम सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज सगळेजण तुम्ही सेवा कराल अशी आशा व्यक्त करते. कोजागिरी पौर्णिमेची रात्रीची सेवा कशी करावी, आज हवन कसे करावे किंवा सगळीच माहिती मी तुम्हाला तीन दिवसात दिलेली आहे. आता आजचा जो व्हिडिओ व्हिडिओ आहे, ज्यांना नाही शक्य सगळ्या सेवा करणं त्यांच्यासाठीचा आहे, लक्ष्मी प्राप्तीसाठीचा खास व्हिडिओ आहे, त्यामुळे न चुकता बघा. आता मासिक धर्म असेल, सुतक असेल, सो सोयर असेल तर तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे काय करायचं. आज ज्यांना सोयर, सुतक, पिरियड काही नाही अशा घरातल्या कुळस्त्रीने म्हणजे महिलेने ही सेवा करायची आहे. आता तुम्ही म्हणाल ताई महिलेनंच का बरं, तर आपण कुळस्त्री मानले जातो, म्हणजे घरातली जी स्त्री आहे ती कुळस्त्री मानली जाते. देवीचा अवतार लक्ष्मी, साक्षात लक्ष्मी मानले जाते घरातल्या स्त्रीला. म्हणून आपल्याला कुळाचार कुणी करावा तर कुळस्त्रीने करावा असं म्हटलं जातं. आज आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळी साडेसहा ते सातच्या दरम्यान किंवा अगदी सात आठ वाजेपर्यंत आपल्याला आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी मूर्ती आहे ती तुम्हाला तामणामध्ये घ्यायची आहे. संध्याकाळी सहा सातच्या दरम्यान तुम्हाला सांगते. आता साहित्य काय काय लागेल ते एका ताटात तुम्ही काढून घ्यायचं आहे. ताटामध्ये गुलाबाचा धूप, गुलाबाची अगरबत्ती यातलं काहीतरी एक, त्यानंतर गुलाबाचं अत्तर आठवणीने घ्यायचं आहे, कमळगट्ट्याचे पाच मणी घ्यायचे आहेत, गोमती चक्र पाच घ्यायचे आहेत, पाच पिवळ्या कवड्या घ्यायच्या आहेत, पाच लवंगा घ्यायच्या आहेत, पाच वेलदोडे घ्यायचे आहेत. बस एवढंच साहित्य लागणार आहे. यातलं कोणतंही साहित्य, हळकुंड एखादं असेल म्हणजे लेकूरवाळी तर ती तुम्ही घेऊ शकता. यातलं कोणतंही साहित्य नसेल तरीही चालेल, जेवढं आहे, जुनं असेल, पहिलं असेल, ठेवलेलं असेल ते घेऊन सेवा केली तरीही चालेल. मी हे का सांगते कारण बरेच जण विचारतात, कमेंटमध्ये उत्तर दिलं जात नाही. त्यानंतर गुलाबाचं अखंड एक फूल आपल्याला लागणार आहे, भीमसेनी कापूर आपल्याला लागणार आहे, असेल तर मोगऱ्याचा गजरा किंवा लक्ष्मीला व्हायला, मातेला व्हायला कोणतंही फूल चालेल. आता अशी मूर्ती असेल तरीही चालेल. बघा ही अशी मूर्ती असेल, तरीही चालेल, नुसती माता लक्ष्मीची मूर्ती असेल तरीही चालेल. आज ही मूर्ती बुक करा, जेवढ्या जणांना हवी आहे, पौर्णिमा आहे, नक्की बुक करा. सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस या नंबरवर. तर चला सेवेकडे वळूया. तामणामध्ये तुम्ही मूर्ती घेतलीत, आधी खाली लाल अक्षता ठेवायच्या. लाल अक्षता म्हणजे थोड्याशा अक्षता घ्यायच्या पांढऱ्या, पाण्याचा हात कुंकवात बुडवायचा आणि त्या अक्षता लाल करायच्या. त्या तुम्हाला तामणाच्या मध्ये मग तामण स्वच्छ घासून घ्यायचं, तांब्याचं तामण नसेल स्टीलचं ताट घेतलं तरीही चालेल. त्याच्यावर मधोमध एक स्वस्तिक काढायचं कुंकवानं, त्याच्यावर तुम्हाला माता लक्ष्मीची मूर्ती ठेवायची आहे. माता लक्ष्मीच्या मूर्तीवर आधी म्हणजे हे स्वस्तिक आणि अक्षता ठेवायच्या आधी एका वेगळ्या ताटलीत अभिषेक करून घ्यायचा आहे. सगळ्यात आधी पाण्याने एक अकरा चमचे पाणी तुम्हाला घालायचे आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत, ओम श्रीम महालक्ष्मी नमः किंवा नुसतं श्रीम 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 हा बीज मंत्र आहे, आपल्या महालक्ष्मीचा बीज मंत्र आहे. तर तुम्ही श्रीम श्रीम पण सोपा मंत्र म्हणू शकता. ह्या मंत्राचा जप करत अकरा चमचे साधे पाणी, त्यानंतर गुलाबजल शक्यतो सगळ्यांच्या घरामध्ये असते, अकरा चमचे गुलाबजल घालायचे आहे. अकरा चमचे गुलाबजल नसेल नाही घातले चालेल, मिळाले खूप चांगलं आहे. त्यानंतर पंचामृताने तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. अकरा चमचे पंचामृत, छोटे छोटे अकरा चमचे घातले तरीही चालेल. त्यानंतर पुन्हा पाण्याने घालायचे आहे. नंतर एका भांड्यामध्ये चंदन पावडर किंवा तुमच्याकडे जे तुम्ही वापरता ते घाला, त्याने अभिषेक करा. चमच्यामध्ये चंदन पावडर घ्यायची, पाणी घालायचे, त्याने अभिषेक करायचा. पुन्हा चमचाभर पाणी घ्यायचे, त्यात चिमूटभर हळद घालायची, अभिषेक करायचा. पुन्हा चमचाभर पाणी घ्यायचे, त्यात कुंकू घालायचे, अभिषेक करायचा. हा झाला आपला मातेचा महालक्ष्मीचा अगदी आजचा महाअभिषेक ज्याला आपण म्हणू. त्यानंतर पुन्हा पाणी घालायचे, म्हणजे पाण्याने अभिषेक घालायचा, मंत्र जप चालू ठेवायचा, मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची स्वच्छ कपड्याने. त्यानंतर आपलं हे अत्तर आहे ते इथं थोडंसं लावून घ्यायचं आणि मूर्तीला या बोटानं किंवा या कुठल्याही बोटानं तुम्ही उजव्या हातानं अत्तर लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे असेल वस्त्र घाला, नसेल तर कापसाचे पाच मण्यांचे वस्त्र कुंकू हळद लावून माता लक्ष्मीला घालून घ्या. माता लक्ष्मीच्या कपाळी मळवट भरा किंवा चंदन कुंकू हळद हे तिन्ही पण लावून घ्या. आणि त्यानंतर ती मूर्ती ज्या तामणामध्ये आपण खाली स्वस्तिक काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अक्षता ठेवल्या आहेत त्याच्यावर मधोमध ही अशी मूर्ती आपल्याला ठेवून घ्यायची आहे. मूर्ती ठेवून घेतल्यानंतर आता ज्या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या वेलची आहे, हिरव्या वेलची पाच सांगितल्या, लवंगा पाच सांगितल्या, सगळ्या ज्या ज्या वस्तू मी सांगितल्या तुम्हाला त्या सगळ्या वस्तू तुम्हाला एक एक वस्तू ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा श्रीम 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 म्हणत वाहून घ्यायचे आहेत. कुंकू पण थोडंसं वाहून घ्यायचं आहे. आता हे झाल्यावर गुलाबाचं जे फूल आहे, गुलाबाचं फूल आहे त्यामध्ये एक कापूर ठेवायचा आहे. गुलाबाच्या फुलामध्ये कापूर ठेवायचा आहे आणि तो प्रज्वलित करायचा आहे एका ताटलीमध्ये घेऊन आणि मातेला त्याची आरती, आरती कोणती, गुरुवार महा मार्गशीर्ष गुरुवारच्या पुस्तकामध्ये जी आरती आहे किंवा वैभवलक्ष्मीच्या ग्रंथामध्ये जी आरती आहे ती आरती आपल्याला लक्ष्मीची आरती करायची आहे. जमत नसेल दुर्गे दुर्घट भारी केली तरीही चालेल. आता ही आरती झाल्यानंतर ह्या कापरानेच ती आरती करायची गुलाबाच्या फुलातल्या. नंतर या ज्या पाकळ्या आहेत थोड्याशा जळलेल्या आहेत पण त्या आपण आरती केलेल्या आहेत, त्या सगळ्या पाकळ्या काढून त्यातली एक एक पाकळी घालत तुम्हाला मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. गुलाबाच्या पाकळ्यांचा अभिषेक तुम्हाला करायचा आहे. आता हे सगळी सेवा झाली की कमळगट्ट्याच्या माळेवर किंवा स्फटिक माळेवर माता लक्ष्मीचा श्रीम किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. एक वेळा श्रीसुक्त आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्र. साधारण अर्धा तास जाईल या संपूर्ण सेवेला, साधारण अर्धा तास जाईल. आपल्याही कपाळी हळदी कुंकू लावून घ्यायचे आधीच पूजेच्या आणि मग माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की माझ्या घरी तू म्हणजे भरभराट होऊ दे, माझ्या घरी तू कायमस्वरूपी वास कर, माझ्याकडून ज्या काही चुका लक्ष्मीच्या बाबतीत झाल्या असतील त्यासाठी मनापासून माफी मागते, माझ्याकडून अखंड सेवा घडू दे अशी प्रार्थना करायची. माता लक्ष्मीला आवाहन करायचे की माझ्याकडे ये, म्हणजे माझ्यावर प्रसन्न हो, माझ्यावर तुझा आशीर्वाद असू दे. माझ्या घरामध्ये ज्या काही चुका होतात, काही पण होतात आपल्याकडून कळत न कळत, त्या मी इथून पुढे करणार नाही, ही पण मातेला शाश्वती द्यायची आहे. आणि अशा पद्धतीनं पूजा करायची आहे. आता रात्रीची बाराची पूजा वेगळी, ह्याच्या समोरच कमळगट्ट्यांच्या मण्यांचे जे हवन सांगितले आहे, बऱ्याच महिलांनी मला विचारलं कमळमणी जाळले तर चालतात का? का नाही चालत? मण्यांचे हवन, कमळगट्ट्यांच्या मण्यांचे हवन हे अत्यंत शुभ फल देणारे आणि शीघ्र फल देणारी सेवा आहे, त्यामुळे आज ते हवन करा, नक्की करा. आणि आता हे सगळं वाहिलेलं साहित्य उद्या तुम्हाला काय करायचं आहे, एका कापडामध्ये बांधून तुमच्या धनस्थानी किंवा तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा देवघरामध्ये ठेवून त्याची रोजच्या रोज आपल्याला पूजा करायची आहे. बाकी काहीही करायचं नाहीये. देवीला आज संध्याकाळी जे आपण मसाले दूध किंवा खीर जे काही करणार आहे त्याचा व्यवस्थित नैवेद्य दाखवून घ्यायचा. सगळ्यांनी रात्री चंद्राखाली एका ग्लासामध्ये, पितळेच्या नाही मी दाखवतेय, दूध ठेवा, केशरयुक्त दूध, त्याच्यावर रुमाल झाका, तो बांधा, रात्रभर चंद्रकिरणाखाली ते दूध राहू दे आणि उद्या सकाळी ते म्हणजे बाकीचं जे गरम दूध आहे ते तुम्ही सगळे पिऊ शकता, पण हे जे चंद्रप्रकाशातलं दूध आहे ते तुम्हाला उद्या सकाळी प्यायचं आहे. त्यातलं ते चंद्रांचे किरण पडल्यामुळं त्या दुधाचे अमृत बनते आणि मनशांती असेल, मानसिक स्वास्थ्य बिघडलेलं असेल किंवा झोप लागत नसेल, ज्यांना चिडचिड होते, आरोग्य बिघडते, त्या सगळ्यांसाठी, एकूणच आपल्या संपूर्ण कुटुंबासाठी हे दूध चांगले आहे. सहा महिन्याच्या आतल्या बाळाला देऊ नका, जे वरचा आहार घेतात, सहा महिन्याच्या पुढची बाळं वरचा आहार घेतात त्यांच्यापासून बाकी वृद्धांपर्यंत सगळ्यांनी हे चमचा चमचा दूध तुम्ही पिऊ शकता. आज संध्याकाळी तुम्हाला शक्य झालं तर मसाले दुधासोबत साबुदाण्याच्या खिरीचा नैवेद्य आज दाखवतात कोजागिरी पौर्णिमेला. साबुदाण्याची खीर ज्यांना माहित नसेल एका मिनिटात सांगते. एक चमचाभर साबुदाणा फक्त भिजवायचा आहे. चांगला भिजला की तो पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. शिजला की त्यामध्ये दूध घालायचं आहे, वेलदोड्याची पूड घालायची आहे, केशराच्या दोन तीन काड्या घालायच्या आहेत. वाटीभरच खीर माता लक्ष्मीला कोजागिरी पौर्णिमेला नैवेद्य दाखवली जाते, तो नैवेद्य दाखवायचा आहे. महालक्ष्मी अष्टकम म्हणायचे आहे आणि आपली सेवा पूर्ण करायची आहे. ज्यांना पिरियड सूतक मासिक धर्म आहे पण ताई आम्हाला करायची इच्छा आहे, त्यांनी ही सेवा पुन्हा कधी करू शकता तर दिवाळीचे लक्ष्मीपूजनच्या दिवशी ह्याच्या समोर तुम्ही लक्ष्मीपूजनासमोर ही सेवा अवश्य करू शकता. तर आजचा हा नैवेद्य दाखवायला विसरू नका, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कळकळीने सांगते, बघा, करा, इतरांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ.